चांदवड ला शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी बाईक रॅली काढून केली मतदानाची जनजागृती. चांदवड तहसील कार्यालय येथे 1 मे महाराष्ट्र कामगार दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर प्रांत कार्यालय अधिकारी व कर्मचारी, तहसील कार्यालय अधिकारी व कर्मचारी, पंचायत समिती, नगर परिषद, पोलीस स्टेशन या सर्वांच्या वतीनं सकाळी 8 वाजता तहसील कार्यालयापासून आंबेडकर नगर, वरचे गाव, सोमवार पेठ करून चांदवड बस स्टँड येथे रॅलीची घोषणा देऊन सांगता करण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी श्री कैलास कडलग, तहसीलदार श्री मंदार कुलकर्णी, निवडणूक नायब तहसीलदार मीनाक्षी गोसावी, नगर परिषद सीओ डाके तसेच सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
आपल्याला मतदानाची टक्केवारी वाढवायची असल्यामुळे चांदवड शहरातून आपण आज ही शासकीय कर्मचाऱ्यांची बाईक रॅली काढलेली आहे आणि लोकशाही बळकट होण्यासाठी जास्तीत जास्त मतदारांनी यामध्ये सहभाग घेऊन 100 टक्केपर्यंत मतदान व्हावं अशी इच्छा करून ही रॅली आज काढली.
जागृती रॅलीद्वारे असा संदेश द्यायचा आहे की दिनांक 20 मे रोजी चांदवड मतदारसंघात मतदान होणार आहे. त्या दिवशी जास्तीत जास्त मतदारांनी घराच्या बाहेर पडून मतदानाचा आपला पवित्र हक्क बजवावा आणि आपल्या लोकशाहीतील जे पवित्र काम दिलेलं आहे त्याचं पूर्ण करावं. सर्व पात्र मतदारांना आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडून मतदान करा. धन्यवाद.
Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.